नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या जबरदस्त एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत. मग आता मित्रांनो, अर्जुनने असं की प्रियाला अडकवलंय की प्रियाचे नाकी नऊ आलेत आणि आता प्रियाची फुल बोलती बंद झाली आहे. अर्जुनने प्रियाला कोर्टामध्ये खेचत फुल तिची वरात काढली आहे. तेच आता मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की नेमकं अर्जुनने प्रियाबाबत काय केलं. तर त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला असल्यास नक्की कळवा. मग आता मित्रांनो, प्रियाने या खुणामध्ये जे काही स्टेटमेंट दिलेलं असतं की म्हणजे मी मधुभाऊंना इथे बघितलं, तिथे बघितलं, मी टेबलाखालून बघितलं, मी मधुभाऊंनी असंच केलं, हे सर्व काही स्टेटमेंट जे प्रियाने दिलेलं असतं ते सर्व काही खोटं असतं हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. आणि अर्जुनने प्रियाचं आता हे स्टेटमेंट रेकॉर्डिंग स्टेटमेंट करून कोर्टामध्ये सिद्ध केलं आणि प्रत्येक एक ना एक गोष्ट बारकाईने तपासत या सगळ्या गोष्टी कशा खोट्या आहेत हे अर्जुनने कोर्टाला चांगल्याच पद्धतीने पटवून दिलंय. अर्जुनने जबरदस्त डावपेच खेळत जामिनी देशमुखला सुद्धा कसं असं चुटकीसरशी बाजूला सारलंय हे सर्व काही आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. अर्जुन इकडे मधुभाऊंकडे आलेला असताना अर्जुन स्पष्टपणे मधुभाऊंना वचन देतो की हे सगळं जे काही घडतंय, हे सगळं जे काही झालंय, तुमचा जो काही अपमान झालाय त्या सर्व अपमानाचा मी बदला घेणार आहे. प्रियाने तुमच्या विरोधामध्ये जे काही केलंय ते सगळं मी सगळं बघितलंय आणि तुमची याच्यामध्ये काहीच चुकी नाहीये, तुम्ही निर्दोष आहात. प्रियाने तुमच्या बाबतीत जे काही केलंय ना ते मी व्याजासकट परत करेल. अर्जुन मधुभाऊंना असं स्पष्टपणे सांगतो आणि जेव्हा मधुभाऊ घर सोडून जायला निघालेले असतात त्याच क्षणी अर्जुन त्यांना थांबवून घेतो आणि त्यांना सांगतो की तुम्हाला घर सोडून जाण्याची काहीच गरज नाहीये. आता घर सोडून जाणार ती प्रिया, कारण प्रियाच्या पापाचा घडा आता भरलाय. अर्जुनने आता मधुभाऊंना चांगला धीर देत आपल्या वडिलांसारख्या सासऱ्याला सपोर्ट करत त्यांना धीर दिलेला असतो. मधुभाऊ आता तिथे लगेच थांबायला तयार होतात. फायनली आता मधुभाऊला अर्जुन सांगू लागतो की मधुभाऊ चला, आपल्याला आश्रमामध्ये जायचं आहे आणि प्रियाचा खोटा चेहरा सर्वांसमोर आणायचा आहे. प्रियाच्या विरोधामध्ये आपल्याला काही पुरावे मिळत आहेत की नाही हे शोधण्यासाठी आश्रमामध्ये जायचं आहे आणि तुम्ही मला नक्की मदत कराल ही मला खात्री आहे. तर मग मधुभाऊसुद्धा अर्जुनला सांगू लागतात की जावे बापू, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, मी तुमच्या बरोबर आहे, जे काही घडलं तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. या सगळ्या प्रकरणाचा सोक्षमोक्ष लावून टाकायचा असे म्हणत मधुभाऊ, अर्जुन, सायली, चैतन्य हे सगळेच इकडे आश्रमामध्ये आलेले असतात आणि त्यांच्याबरोबर दोन हवालदारसुद्धा असतात. आणि मग आता अर्जुन प्रियाचं बोलणं आठवण्याचा प्रयत्न करतो की प्रियाच्या साक्षीनुसार तिने सांगितलेलं होतं की मी इथे उभी होते, मी तिथे उभी होते आणि मी इथे हेच पाहिलं. हे सर्व काही गोष्टीचा अर्जुन विचार करू लागतो. अर्जुनला आठवत असतं की मी इथे उभे असताना मी टेबलाच्या मागे लपले आणि हा सगळा प्रकार पाहिला की मधुभाऊंनी विलासला गोळी झाडली आणि हे सर्व मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं. त्याच्यानंतर ते पोलीस हवालदार दोन जे त्यांच्याबरोबर आलेले असतात ते आता एका बाजूला उभे राहतात आणि इन्व्हेस्टिगेशन करायला लागतात. अर्जुनसुद्धा त्याच्या पद्धतीने हा प्रकरणाचा छडा लावण्याचा प्रयत्न करत असतो. अर्जुन सांगू लागतो की तन्वीने आपल्याला सांगितलं होतं की या सगळ्यामागे ती इथे या टेबलाच्या मागे होती आणि इथून अर्जुन त्या टेबलापासून पाहू लागतो तर तिथून काहीच दिसत नसतं.
अर्जुन आता सांगू लागतो, इथे मी पाहिलं पण मात्र या टेबलामागनं काहीच दिसत नाहीये. कोर्टामध्ये आपल्याला सिद्ध करायचं म्हटलं तर या छोट्या गोष्टीमुळे काहीच सिद्ध होणार नाहीये. कोर्टामध्ये आपल्याला जर काही करायचं असेल तर या सगळ्यामध्ये आपल्याला खूप अजून मोठ्या गोष्टी कराव्या लागतील आणि जेणेकरून ती तिच्या जाळ्यामध्ये अचूक पद्धतीने अडकेल. आणि मग आता इकडे अर्जुन लगेच त्या इन्स्पेक्टरला फोन लावतो आणि प्रियाचं जे रेकॉर्डेड स्टेटमेंट पोलीस स्टेशनला आहे ते मागून घेतो, जेणेकरून अर्जुन त्या गोष्टीबाबत विचार करेल आणि प्रियाला अडकवण्यासाठी हे सगळं खूप मदतनीशी ठरेल. त्याच्यानंतर मग अर्जुनला नेमकं काय करावं, कसं करावं काहीच समजत नसतं. अर्जुन जरासा विचार करतो आणि इन्स्पेक्टरला भेटतो. अर्जुन इन्स्पेक्टरला जरा त्याच्या पर्सनल गोष्टी, नेमकं आपल्याला काय करायचं हे सर्व काही शेअर करतो. अर्जुन इन्स्पेक्टरला म्हणत असतो की या सगळ्यामध्ये मला तुमची मदत लागणार आहे, पण मात्र मला तुमची नेमकं काय मदत लागणार आहे मी हे वेळ आल्यानंतरच तुम्हाला सांगेन आणि मला नेमकं काय डॉक्युमेंट लागत आहेत ते सगळे डॉ डॉक्युमेंट तुम्ही अनऑफिशियली मला सगळे पोलीस स्टेशनमध्ये द्यायचे. तर मग या सगळ्या गोष्टीमध्ये इन्स्पेक्टरसुद्धा अर्जुनच्या बरोबर असतात. आता इन्स्पेक्टर अर्जुनला सांगतात की तुम्हाला नेमकं काय हवं हे तुम्ही मला सांगा, मी तुम्हाला जे हवं आहे ते मी सर्व काही देईन. अर्जुनसुद्धा इन्स्पेक्टरच्या बोलण्यावरती विश्वास ठेवतो. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे सायली अर्जुन दोघांनाही प्रश्न पडलेला असतो की मधुभाऊ खरंच नेमकं प्रियाच्या रूममध्ये गेले का होते. तसेच आता ते मधुभाऊंच्या रूममध्ये येतात आणि मधुभाऊंना विचारतात की मधुभाऊ मला खरं खरं सांगा की तुम्ही प्रियाच्या रूममध्ये काहीही कारण नसल्याशिवाय जाणार नाही, नेमकं तुम्ही प्रियाच्या रूममध्ये का गेला होतात? आता आता सायली अर्जुनचा हा प्रश्न पाहता मधुभाऊ लगेच घाबरून जातात, पण मात्र मधुभाऊसुद्धा विचार करतात की मला खरं काय ते सांगून टाकावंच लागेल. मग आता मधुभाऊ अर्जुन आणि सायलीला सांगू लागतात की मी जे काही सांगेल त्याच्यावरती तुमचा विश्वास नाही बसणार, तुम्ही माझ्यावरती ओरडाल, पण मात्र फक्त एकाच कारणांसाठी मी तिथे गेलो होतो, पण मी जे सांगतोय ते तुम्हाला विचित्र वाटेल. इकडे अर्जुन आता विचारू लागतो की मधुभाऊ तुम्ही सांगा तर नेमकं काय गोष्ट आहे, कसली गोष्ट आहे? मधुभाऊ सांगू लागतात की ज्यावेळी मी रूममध्ये गेलो होतो तेव्हाच मला तिथे सायलीचा फोटो दिसला आणि मग आता सायलीचा फोटो दिसल्यानंतर मी आता आश्चर्यचकित वाटलं, विचार करू लागतो की सायलीचा फोटो नेमके या प्रियाच्या रूममध्ये काय करतोय. मला असा प्रश्न पडायला लागला की प्रिया माझ्या साऊच्या बाबतीमध्ये नक्कीच काहीतरी गडबड करतीये ना. मग आता मला तो फोटो नेमका आठवेन असा झाला की बरोबर तोच फोटो होता का, की माझा काही गैरसमज होतोय का? तेच मी पाहण्यासाठी इकडे आता प्रियाच्या रूममध्ये गेलो होतो. सायली अर्जुन हे सगळं बोलणं ऐकल्यानंतर अर्जुन लगेच सायलीला विचारतो की सायली तुमचा लहानपणीचा फोटो तुमच्याकडे आहे का? याच्यावरती सायली सांगते नाही अर्जुन सर, माझ्या लहानपणीचा फोटो माझ्याकडे नाही आहे आणि मुळात म्हणायचं म्हणजे माझ्या लहानपणी मी कशी दिसायचे हे मला माहीतच नाही आहे, मी माझा फोटो पाहिलेलाच नाही आहे. या सगळ्या गोष्टीबाबत अर्जुनला सुद्धा प्रश्न पडतो की नेमकं हे सगळं काय सत्य आहे. आणि बघा आता मधुभाऊ काय म्हणतात, सायलीच्या या जुन्या आठवणी आहेत आणि या जुन्या आठवणी काढल्यानंतर साऊला माझ्या खूप त्रास होतो आणि म्हणूनच मी हे सगळं सांगत नव्हतो, कारण माझ्या साऊला त्रास झालेला मला सहन होणार नाहीये. ज्या दिवशी पहिल्यांदा मी साऊला मंदिरामध्ये पाहिलं होतं, तिला तिकडनं घेऊन आलो होतो, त्या सर्व गोष्टी माझ्या साऊला खूप त्रासदायक ठरतात, त्या गोष्टीचा तिला त्रास होतो.
सायलीला त्रास होत असतो आणि सायलीला त्रास द्यायचा नसतो अर्जुन, म्हणून तो टॉपिक ड्रॉप करून टाकतो आणि आता सांगू लागतो, बरं ठीक आहे, या नेमकं सगळ्या गोष्टी काय या आपल्याला समजलेल्याच आहे, पण मात्र आपल्याला ज्या गोष्टी समजलेल्या नाही आहेत आपण त्या गोष्टींचा विचार करूयात. या सगळ्या गोष्टीमध्ये आपल्याला एक गोष्ट कळाय करायची आहे. मी इन्स्पेक्टर साहेबांकडनं सगळे रेकॉर्ड मागून घेतो आणि मग आपण नेमकं सायलीचा फोटो मला तुम्ही दाखवा आणि प्रिया नेमकं सायलीचा फोटो का लपवतीये यामागचं सुद्धा सत्य आपण शोधून काढूयात. मधुभाऊ सुद्धा म्हणतात बरं ठीक आहे, मी तुम्हाला दाखवेल माझ्या साऊचा फोटो. आणि मग मित्रांनो बघा आता मधुभाऊंकडनं शक्य होईल का की अर्जुनला खरंच सायलीचा फोटो पाहायचा आणि सायलीचा तो फोटो पाहिल्यानंतर नेमकं अर्जुनची पुढे काय रिॲक्शन असेल. आता त्याच्यानंतर अर्जुन लगेच इन्स्पेक्टरला फोन करून कळवतो, मला आश्रम आश्रमाचे सर्व रेकॉर्ड रजिस्टर पाहिजेत. आणि मग लगेच ते रेकॉर्डेड अर्जुनच्या हातामध्ये येतात आणि ते रेकॉर्डेड अर्जुनच्या हातामध्ये आल्यानंतर अर्जुन असा की कोर्टामध्ये धमाका करणार आहे ही न्यूज फक्त आपल्याला कोर्टामध्येच पाहायला मिळणार आहे. आणि मग त्याच्यानंतर अर्जुनला हे सगळं सत्य पाहिल्यानंतर अर्जुनने सर्व गोष्टींची शहानिशा केल्यानंतर अर्जुन लगेच घरी येतो आणि सायलीला घडलेला प्रकार सांगू लागतो की या रेकॉर्डेडमध्ये नक्कीच काहीतरी गडबड आहे आणि रोक रेकॉर्डेड बाबतीत नेमकं काय झालं हे अर्जुन आता सायलीला सांगतो. त्याच्यानंतर आता मधुभाऊंनी सायलीचा फोटो अर्जुनला दाखवलेला असतो, पण मात्र अर्जुन या गोष्टीवरती काही सिरियसनेस नाही घेत. त्याला थोड्या वेळापुरता का होईना पण मात्र धक्का बसतो. अर्जुन इकडे मधुभाऊंना सांगू लागतो की मधुभाऊ, तुम्ही जो फोटो सायलीचा तुमच्या जवळ ठेवलाय ना तो खरं तर प्रियाचाच आहे आणि म्हणूनच तिने तो फोटो तिच्या जवळ ठेवलाय. आणि मधुभाऊ सांगू लागतात हे बघा हाच तर फोटो आहे, हे बघा हा फोटो नीट बघा, याच्यामध्ये माझी साऊच आहे. मधुभाऊंच्या बोलण्यावरती अर्जुनला थोड्या वेळापुरता का होईना पण विश्वास बसत नाही. आता मधुभाऊ सांगू लागतात लागतात की नाही नाही हा माझ्या साऊचाच फोटो आहे, कारण जेव्हा साऊ पहिल्यांदा आली होती तेव्हा मी तिचा फोटो काढला होता. आश्रमामध्ये मी प्रत्येकाचे फोटो काढून ठेवले आहेत, प्रियाचा सुद्धा मी फोटो काढलाय. प्रिया लहानपणी वेगळी दिसायची, मी माझ्या सायलीला कधीच विसरू नाही शकणार. आणि त्या फोटोमागे मी सर्वांचे नावंसुद्धा लिहून ठेवलेले होते आणि त्या फोटोमध्ये माझ्या सायलीचं नाव असेल लिहिलेलं. आता मग हे सगळं ऐकल्यानंतर अर्जुनला मोठा धक्काच बसतो. अर्जुनच्या पायाखालची जमीनच सरकते आणि इथे आता सत्य काय म्हणजेच की त्या फोटोमागचं असलेलं सायलीचं नाव. अर्जुन आता त्या फोटोमागे असलेलं सायलीचं नाव पाहायचं ठरवतो आणि चोरून चोरून तिच्या रूममध्ये सुद्धा जायचं ठरवतो. अर्जुन विचार करू लागतो की मला एक गोष्ट कळत नाहीये की या सगळ्यामध्ये सायली कशी काय तन्वी असेल. याच्यावरती मधुभाऊ सांगू लागतात की ते काही मला माहिती नाही, पण मात्र हा फोटो प्रियाचा नाहीच आहे, प्रियाचा वेगळा फोटो आहे आणि प्रियाचं गाठोडं जे आहे त्याच्यामध्ये प्रियाचा फोटो आहे आणि प्रियाच्या फोटोमागे तिचं नावसुद्धा मी स्पष्टपणे लिहून ठेवलं आहे. अर्जुन आता विचार करू लागतो की नाही नाही हे प्रकरण दिसतंय तेवढं साधं नाही आहे, या सगळ्या गोष्टीवरती आपल्याला इन्व्हेस्टिगेशन करावं लागेल आणि इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी आपल्याकडे एकच दिवस आहे, कारण उद्याच्या डेटची दामिनी देशमुख यांनी तारीख घेतलेली आहे आणि उद्याच्या डेटची जी तारीख आहे ना कोर्टामध्ये या सर्व गोष्टी बारकाईने आपल्याला गोळा करून मांडल्या पाहिजे आणि त्याशिवाय आपल्याला दुसरा पर्याय देखील नाही आहे.
आणि अर्जुनसुद्धा या प्रकरणाच्या मुळाशी जायचं ठरवतो आणि सर्व गोष्टीचा पहिल्यापासून विचार करू लागतो, तर त्याच्या हाती सर्व काही लागतं. अर्जुन मुळातच आता प्रियाला उपस्थित राहण्यासाठी कोर्टामध्ये नोटीस पाठवलेली असते. अर्जुन प्रियाच्या हातामध्ये ती नोटीस टेकवतो आणि प्रियाला स्पष्टपणे सांगतो की आता येस तू बाई कोर्टामध्ये, बघ तुझी अशी वरात काढतो ना की बास. अर्जुनच्या हातामध्ये प्रियाच्या विरोधामध्ये खूप मोठा पुरावा लागलेला आहे. पण मात्र मित्रांनो, नेमकं प्रियाच्या विरोधामध्ये काय पुरावा लागलाय हे आपल्याला पुढील भागामध्ये पाहायला मिळणार आहे आणि तो भागसुद्धा मी तुमच्या सर्वांसाठी लवकरच घेऊन येणार आहे. याच्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास मला नक्की कळवा. Thank you.